माझी लेक लहानपणापासूनच आमच्या घरचा आधार बरं का, घरची लक्ष्मी. आम्ही अगदी लाडात प्रेमानं वाढवलंय तिला. चांगल्या शाळेत कॉलेजात शिकवलंय. तिला आवडतील ते कोर्सेससुद्धा तिला आम्ही करू दिले. खूप मेहनती आहे ती आणि म्हणूनच आज चांगली नोकरीसुद्धा करते. आमच्या घरात कशाची म्हणजे कशाचीच कमी नाही आहे, पण मग लग्न न ठरल्यामुळे जगानं तिच्या स्वभावावर प्रश्न केले. नको नको ते विचारायला सुरुवात केली हो त्यांनी. कोणी म्हणे वय उलटून चाललंय लग्नाचं, तर कोणी म्हणे इतकी शिकली आहे ना म्हणून कदाचित तिला ॲटिट्यूड असेल ना, स्वतःला कोणीतरी मोठी समजते ती, म्हणून कदाचित तिचं लग्नच जमत नाहीये. मी आई आहे ना, हे शब्द ऐकणं म्हणजे माझ्या मनावर जखमा होण्यासारखं आहे. कधी कधी ना ती ती आरशासमोर उभी राहते, डोळ्यात पाणी असतं पण ओठांवर एकच प्रश्न, आई माझ्यात नक्की काय कमी आहे ग? मी काय बोलू? मी काहीही बोलत नाही, कारण मला माहिती आहे ना कमी तिच्यात नाहीच आहे, कमी आहे आपल्या समाजात. लग्नाच्या वाटेवर आम्ही किती वेळा आशा धरली. प्रत्येक वेळी वाटायचं ह्यावेळी नक्की ठरेल लग्न, पण नाही. कधी मुलगा म्हणायचा अजून थोडासा वेळ घेऊया आपण, कधी त्यांच्या घरच्यांकडून उत्तर यायचं अजून काही स्थळं बघतोय नंतर काय ते कळू, तर कधी मुलीने नोकरी करायची नाही, फक्त घर आणि संसारच सांभाळायचा, हां पण स्वयंपाक छान आलाच पाहिजे. थोडक्यात काय तर रांधा वाढा उष्टी काढा. एवढंच असतं का हो आयुष्य मुलीचं? आणि अगदी नोकरी करायला परवानगी दिलीच तर म्हणे अजून जास्त पगाराची नोकरी हवी आम्हाला. फक्त अपेक्षा अपेक्षा आणि भरपूर अटी. प्रत्येक नकारानंतर माझी लेक ना आतून अशी खचत चालली होती हे मला कळत होतं. अलीकडे ती ती कुठेच जायला तयार नसते, समारंभाना तर अजिबातच नाही. ती काय म्हणते माहितीये? लोक मला विचारतात अजून का नाही ग तुझं लग्न ठरलं? ही तिच्या मनात भीती असते आणि म्हणून ती दिवसेंदिवस खचतीये. तिच्या मैत्रिणी बिचारा म्हणतात चल ना ग बाहेर जाऊ कुठेतरी फिरून येऊ. तिचं मात्र एकच उत्तर, नको ग, हल्ली लोकांच्या चेहऱ्यावरचे प्रश्न मला वाचता येतात.
तिच्यासाठी आणलेले नवीन कपडे तसेच पडून येतो कपाटात. ती म्हणते, कशासाठी कशासाठी कुणासाठी सजू, कुणाला दाखवायचं हे सगळं? मी आई आहे ना. हे ऐकून माझं हृदय अगदी पिळवटून निघतं. बरं, दोनदा तर लग्न अगदी जुळता जुळता राहिलं. आम्ही खुश, लेकसुद्धा खुश, घरभर अगदी आनंदाचं वातावरण. पण मध्यस्थ नसल्यामुळे खोट्या माहितीवर, लोकांनी पसरवलेल्या अफवांवर दोन्ही वेळेला दोन्ही लग्न मोडली. त्या दिवशी ती माझ्या कुशीत येऊन म्हणाली, आई मला खरं सांग, मी इतकी वाईट आहे का? सगळ्यात जास्त त्रास होतो ना आम्हाला तो समाजाच्या टोमण्यांचा. शेजारी, नातेवाईक सल्ले द्यायला पुढे, हा खूप काही आता बघू नका, इतक्या अपेक्षा ठेवू नका, पटकन जुळवून टाका, उडवून लावा बार. सल्ले सल्ले आणि फक्त सल्ले, मदत मात्र कोणाचीही नाही. आमच्या घरात शांतता पसरली. आमचा आत्मविश्वास ना डळमळीत होत चाललाय आता. जणू सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, आपल्याच मुलीसोबत हे असं सतत का घडतंय बरं? एक दिवस ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून मला म्हणाली, आई आई मी थकले ग आता. लोकांना सामोरं जायची ताकद आता माझ्यात खरंच नाहीये. त्या क्षणी मला जाणवलं, ही फक्त लग्न न ठरण्याची बाब नाहीये, ही तिच्या आत्म्याची वेदना आहे. आतून तुटते ती, एकटी पडते ती. आपल्या स्वतःच्या अस्तित्वालाच ती दोष द्यायला लागली आता बिचारी. मी तिला मिठीत घेतलं, तिचं सांत्वन केलं, पण मनाशी मात्र ठरवलं, आता तिच्यासाठी मलाच काहीतरी करायला हवं. आणि हाच शोध घेता घेता देवाच्या कृपेनं मला एक नाव सापडलं, विवाहप्रसाद. इथे पहिल्यांदाच आल्यावरती मला असं वाटलं की कोणीतरी आमचं आमचं दुःख खरंच समजून घेतंय. इथे लग्न पैशांनी, फोटोंनी किंवा दिसण्यावरून जुळत नाहीयेत, तर मन, संवाद आणि सन्मानाने लग्न जुळतात इथे. इथे पारदर्शकता आहे, फसवणुकीला अजिबात जागा नाहीये. मध्यस्थी आधुनिक पद्धतीने, पण विश्वास जुन्या काळातल्या मातब्बर मध्यस्थींच्या तोलामोलाचा आहे. जिथे दोन अनोळखी माणसं जिथे दोन अनोळखी माणसं पहिल्यांदा एकमेकांचं मन बघतात. आज माझ्या मुलीच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य आहे. ते हास्य जे मंदावलं होतं, विझलं होतं.
आज पुन्हा ते उजळले. तिच्या डोळ्यांमध्ये ना पुन्हा आता मला प्रकाश दिसतोय, आशा दिसते, भविष्यातली स्वप्न सुद्धा दिसत आहेत. आणि माझ्या डोळ्यात अश्रू आहेत, पण ते आनंद अश्रू, कारण मला विश्वास आहे तिच्या भविष्याला आता योग्य ती दिशा मिळाली आहे. विश्वासाचं, सुरक्षिततेचं आणि सन्मानाचं ठिकाण म्हणजे विवाहप्रसाद. नोंदणीसाठी भेट द्या W W W dot Vivahprasad dot कॉमला. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवीन सुरक्षित पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद नव्या नात्यांचे.
विवाहप्रसाद निवड प्रत्येकाची.
विवाहप्रसाद आवड सर्वांची.
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.